गणेश नगर पुंडलिक नगर हा जो सगळा परिसर आहे टाकळी वसाहतीपर्यंत माळी वस्तीपर्यंत या सगळ्या विभागातल्या लोकांच्या सोयीसाठी म्हणून एक चार लाख लिटर क्षमतेची पाण्याच्या टाकीचा आज या ठिकाणी भूमिपूजन आयोजित केलेलं आहे तो जो एक कोटी त्रेपन्न लाख रुपये एवढा निधी यामध्ये शवर्ण जयंती नगरोथान योजना राज्य सरकारची त्यामधनं या ठिकाणी उपलब्ध झाला जवळजवळ एकशे पंधरा कोटी रुपयाची एक पाण्याची योजना पंढरपूरसाठी गेल्या दोन वर्षापूर्वी आपण मंजूर करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये मग जो विस्तारित भाग आहे त्या विस्तारित भागामध्ये पाण्याच्या टाक्या जो, जो शंभर एक किलोमीटरची पाईपलाईन नवीन पंपिंग स्टेशन आणि पुढच्या पंधरा वर्षामध्ये वाढणारी लोकसंख्या विचारात घेऊन भविष्य काळामध्ये मग फिल्ट्रेशन प्लॅन्ट पंपिंग स्टेशन जीएसआर आणि ई म्हणजे आपण जे करतो तो ई एस आर अशा किती एस आर आहेत सगळे चार ई आर आपण चार पाण्या टाक्या या शहरामध्ये प्रस्तावित केल्या त्यापैकी एक पाण्याची टाकी आपण आज या भागामध्ये घेतोय पण जवळजवळ एक हजार अकराशे कनेक्शन्स या परिसरामध्ये आहेत आणि सचिन मी सांगितलं तसं की मी एकोणीसशे जवळजवळ पंच्याऐंशी सालापासून या भागामध्ये फिरतोय नगरपालिकेच्या निवडणुका असतील विधानसभेच्या असतील कुठल्याही असतील आणि सुरुवातीला काहीच नव्हतं पी सरांचं घर बागसाहेबांचं घर एवढा एक परिसर जर सोडला येळे वस्ती नगर म्हणजे परदेशींचं घर की सोडलं तर इकडं माळे वस्ती एवढाच परिसर होता आणि मग आम्हाला मला आठवतं आहे की अगदी अमरनाथचं पहिलं इलेक्शन असेल तेव्हापासून इथे लोकांची मागणी काय होती पहिल्यांदा मला आठवते त्यावेळेस की आम्हाला एक सार्वजनिक संडास बांधून द्या काय होती सार्वजनिक संडास एक किंवा दोन बांधून द्या पंच्याऐंशी साली इथे काहीच परिसर नव्हता त्या तळ्याप्र पारधी वस्ती होती संध्याकाळी सहा नंतर लोक इकडे येत नव्हते ती पारधी गाड्या अडवायची म्हणजे अशी परिस्थिती होती जुन्या लोकांना इथल्या स्थानिक लोकांना माहीत असो हाकेनं माहीत अस बाकी सगळे इथनं आले तुम्ही माझ्यासहित आपण बाहेर न आलोय पारधी काढायसाठी आम्हाला त्यावेळेस पंढरपूरला ॲडिशनल एस पी आले होते उपाध्याय म्हणून उपाध्याय साहेबांनी धाडस करून पहिल्यांदा ती पारधी वस्ती तिथनं हटवली आता जे प्राणसाहेबांचं बंगला बिंगला आहे सगळं मोकळं पटांगण होतं तळ्याला काही अखिव रखीरपणा नव्हता आणि या तळ्याच्या पाळीवरून दूधवाले जायचे यायचे आणि इकडं सगळं जंगलासारखा परिसर होता त्यामुळे परदेशी येळे हाके हे तिकडे सोड सोडले तिकडे कोणी राहत पण नव्हतं अशा ह्याच्यातनं आज ही डेव्हलपमेंट झाली मला आठवते की पहिल्यांदा कोटेकर पी व्ही सर या पी व्ही सर यांनी जे प्लॉटिंग पाडलं तर अठरा हजार रुपये काहीतरी अर्बन बँकेने त्यावेळेस त्यांना कर्ज किती पंधरा हजार रुपये त्यावेळेस कोणी बँका कर्ज पण देत नव्हते पण पी व्ही सर मला आठवतं की यायचे मालक म्हणले की ठीक आहे देऊ कर्ज पंधरा पंधरा हजार सोसायटीला घरं त्यावेळेस बांधली पंधरा हजार रुपये म्हणजे अशी परिस्थिती त्या होती परंतु आज एकदम आमूलाग्र बदल झालाय सचिन म्हणला तसं ही टाकी बांधताना सुद्धा खूप अडचणी आल्या ही टाकी पहिल्यांदा ग्रॅव्हिटीनं पाणी सगळ्याला जावं म्हणून गुंडेवार मेलगे बरोबर आहे ना त्यांनी खूप विरोध केला आमच्या भागात टाकी करायची नाही म्हणून पाणी तर मागायचे हक्कानं पण टाकी मात्र आमच्या भागात नको सुरुवातीला आपण ओपन प्लॉटवर टाकी घ्यायला ठरवलं होतं मग टाकी कुठंच बसत नाही म्हटल्यावर सचिनला म्हणला तर तुझ्या घरापाशीच बांधावं लागते काय इलाज नाही त्यांनी आडेवेडे न घेता त्या ठिकाणी सांगितलं आता इतिहास आपण जवळजवळ चार लाख लिटरची चालू केली परंतु इथले रहिवासी संख्या वाढायला लागली आता फ्लॅट सिस्टीमला परवानगी दिल्यामुळं बंगलेत जाऊन आता इथनं पुढच्या काळात फ्लॅट सिस्टीम इथं होणार आत्ता जवळजवळ अकराशे कनेक्शन्स या भागामध्ये आहे आणि मग आता सुद्धा पाणी तुम्हाला दोन झोन करून द्यावं लागतंय एक तास एका भागाला एक तास एका भागाला टाकीची क्षमता आहे चार लाख लिटर नियमाप्रमाणे शंभर ते एकशे पस्तीस एकशे पस्तीस लिटरपर्यंत पाणी शहरातल्या नागरिकांना द्यायचं आहे पण आपल्याकडे त्याच्या जवळजवळ दुप्पट पाणी शहरातल्या नागरिकांना आपण देतोय जवळजवळ बावीस ते चोवीस एम एल टी पाणी नगरपालिका रोज नदीमनुर उपसते शुद्ध करते आणि माझ्या माहितीप्रमाणे एकूण किती टाके झाले आता अरे एकूण टाक्या किती झाल्या तेरा टाक्या चौदा टाक्या होत्या तर अठरा म्हणजे चार वाढतायत म्हणजे अठरा टाक्याच्या माध्यमातून आपण या शहरातल्या सगळ्या भागाला पाणी पुरवठा करतोय पूर्वी जर पंढरपूर बघितलं तर चोफाळा त्यानंतर काही नाताडी प्लॉटचा परिसर मनीषा नगर किंवा पुंडली किंवा गणेश नगर एवढीच वसाहत होती इथं वसाहतच नव्हती पण आता कासेगावच्या शिवपर्यंत गेली इकडं कुरटी वाखरी इकडं नदीच्या पलीकडं शेगाव दुमाला भटुम्र्यापर्यंत सगळ्या हातीत रहिवासी वाढायला लागले आणि त्यामुळं पाण्याची डिमांड वाढते जवळजवळ सव्वा लाखाच्या आसपास आपलं पॉप्युलेशन झालंय फ्लोटिंग पॉप्युलेशन पंचवीस ते तीस हजाराच्या घरातलं रोजचं चाळीस हजाराच्या घरातलं आहे शनिवार रविवारी ती एक लाखापर्यंत जाते मग यात लाख दीड लाख दोन लाख लोकांना सगळ्या सुविधा द्यायचा ताण नगरपालिकेवरती आहे नगरपालिकेचं उत्पन्न मर्यादित आहे येणारा टॅक्स आणि जाणारा पैसा त्याचं प्रमाण व्यस्त आहे नुसतं स्ट्रीट लाईट आता भारतराव म्हणले तसं स्ट्रीट लाईट पंपिंग घाण पाण्याचं शुद्धीकरण नदीत सोडताना त्याचं लाईटचं बिल येते वर्षाला जवळजवळ अडीच तीन कोटी रुपये पाणीपट्टीचा खर्च जवळजवळ जो, जो, जो पाणीपट्टी प्लस त्याचे मेंटेनन्स पाणी शुद्ध करायची प्रक्रिया लाईटचं बिल टाक्या पाईपलाईन नाही म्हटलं तरी जवळजवळ बजेटमधला पंचवीस टक्के हिस्सा ह्या पाण्यावरती खर्च होतोय अशा परिस्थितीमध्ये मग शासनाकडनं आपण योजना आता हे रस्त्याचे कामं चालू आहेत जवळजवळ एकशे वीस कोटी रुपये जसे एकशे साठ कोटी रुपये आणले पहिल्या टप्प्यात आपण तुमचा पुढचा रस्ता कॉन्क्रीट केला होता अठरा एकोणीस सालामध्ये टाकले जाणारा त्यानंतर त्यातले सहा रस्ते झाले पुन्हा त्यातले एकोणीस रस्ते राहिले होते त्यापैकी मग दर वाढले बजेट तेवढंच राहिलं एकशे वीस कोटी रुपयाची रस्त्याची योजना आपण राज्याकडनं आणली मागच्या दीड वर्षापूर्वी त्यातना दाजवळ जवळ तेरा रस्ते काही डांबराचे आणि काही कॉन्क्रीटचे जे मोठे रोड आहेत अठरा मीटरच्या आसपासचे ते सगळे आपण कॉन्क्रीटचे करतोय आणि जे नऊ मीटरचे रोड आहेत ते डांबरी करतोय जेणेकरून या रस्त्याचे चांगलं जाळं पंढरपूर शहरात उभा करायचंय अशा पद्धतीनं पाणी रस्ते आणि ड्रेनेज तिन्ही योजना आपण त्या ठिकाणी घेतली एकशे जवळजवळ दहा ते एकशे बारा कोटी रुपयाची नवीन एक विस्तारित ड्रेनेजची योजना आपण या ठिकाणी घेतोय आज एवढं मोठं चांगलं तळ आहे की त्या तळ्यामध्ये सुद्धा टाकडीत सगळं घाण पाणी येत आहे तर त्याला काय आता नॅच नॅ नॅचरल जो उतार आहे तिकडून येणारा ते सगळं पाणी तळ्यात येत आहे त्याकरता जवळजवळ एक शंभर सव्वाशे कोटी रुपयाचा आपण हो या पंपिंग स्टेशन हे टाकळी भागामध्ये तळ्याच्या वरच्या बाजूला बांधतोय आणि सगळे टाकळीच्या भागात येणारं घाण पाणी तिथं एकत्र करून तिथून ते गोपाळपूरला नेण्याचं नियोजन आहे या भागात काही ठिकाणी पाणी बॅक मारते खालच्या बाजूला ते सुद्धा डायव्हर्ट करून ते तळ्याकडच्या बाजूने त्या पंपिंग स्टेशनला न्यायचं जेणेकरून इथं इथं सखल खालचा भाग आहे त्या ठिकाणी ड्रेनेजची सोय व्यवस्थित झाली पाहिजे त्याची योजना जो जो या ठिकाणी चालू आहे त्याचंही टेंडरची प्रोसेस चालू आहे अशा पद्धतीनं ड्रेनेज पाणी ह्याचं काम आपण हातात घेतले रस्त्याचं काम हातात घेतले त्याच्या अंतर्गत आज जवळजवळ एक कोटी त्रेपन्न लाखाचा निधी ह्या विस्तारित पाणी योजनेमधन आपण दिलेला आहे वीस मीटर उंचीची पाण्याची टाकी ज्याची क्षमता चार लाख लिटर आहे पण ते काय चार लाख म्हणजे ती सतत खालून जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा वरून पाणी त्यात पडत राहतं म्हणजे अंदाजे आठ ते दहा लाख लिटर पाणी ह्या टाकीमधनं आपण या भागातल्या लोकांना देतो तशी आता सचिनच्या घरा बसली टाकी चार लाख लिटरचे त्यामुळे त्यांना आता सूचना केली की ह्या भागाची दोन झोन करा आणि दोन झोन करून मग एक वरचा कॉन्क्रीटचा रस्ता खालचा कॉन्क्रीटचा रस्ता याची विभागणी करून जिथं उतारानं पाणी जेवढं ग्रॅव्हिटीनं जाईल तेवढं पाणी त्या ठिकाणी त्या त्या भागाला द्यायचं आता इथंच बघितलं आपण ते ह्याच बांधकाम चालू होते पंढर उत्पादनाची तिथे किती उदय हो अकरा मजली आहे ना किती मजली आहे ती अकरा मजली तिथं आता टॉवर उभा राहतोय जवळजवळ पन्नास साठ फ्लॅट तिथे ठिकाणी निघताय आता बलीकडे बघितलं तर तुम्ही अकरा मजली बिल्डिंग पद्मावती प्लादाची झाली भविष्य काळात ही सगळं सहा सात मजली आठ मजली दहा मजली अशा इमारती झाल्या तर त्याला पाणी पुरलं पाहिजे आणि हे काय फार वेळ लागणार नाही याला एक दोन पाच वर्षामध्ये हे सगळं घडणार आहे त्यामुळे ह्याचा विचार करून जवळजवळ चार लाख लिटरची टाकी सात किलोमीटरची इथे अंतर्गत पाईपलाईन जी टाकून माझ्या माहितीप्रमाणे पाईपलाईन पूर्ण पण झालेली आहे पाईपलाईन झाली आणि टाकून पाईपलाईन टाकून झालेली आहे अशा पद्धतीनं या भागातल्या पाण्याचं हो नियोजन आहे इथं असता काही हाकीने सूचना या ठिकाणी मांडली की एका बाजूला जर टाकी घेतली तर दुसऱ्या बाजूला आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना मुलांना खेळाय करता उरलेलं मैदान वापरता येईल निश्चितपणे त्या बाबतीतही काय असेल ते का नियोजन सुजित तुम्ही बघा कराय असेल कुठं सांगाय असेल तर अधिकाऱ्यांना आपण सांगू दोन्ही मेंबर इथे आहेत कुठे गेला मागो बसला मागो बसतो पण लक्ष आहे ते जसं तुम्ही दोघांनी या ठिकाणी याच नियोजन करावं जे काय अडचण असेल त्या ठिकाणी आपण निश्चितपणे सोडवू इथे भारतरावनी काही विषय मांडले लाईटच्या त्या बाबतीत चर्चा करून मी आज काय बोलत नाही परंतु त्या अधिकाऱ्याशी बोलून काय त्या बाबतीमध्ये अडचण आहे ते समजून घेऊन कुठे ऍडिशनल अजून लाईट लागत असतील ते पण टाकून देऊन या भागाचं नियोजन आपण करूया मेटर पासून कोणी चिठ्ठी दिली मीटरची मागणी केली आहे मी तर म्हणतो मीटर बसवलं पाहिजे म्हणजे त्या, त्या मताचं मी आहे परंतु लोकशाहीमध्ये लोकांना बरं वाटेल असं बोलायचं असतंय पुढाऱ्याने लोकांना वाईट वाटलं असेल बोललं की पुढाऱ्या गेला काय कामात नाही मग मेंबर होत नाही आमदार होत नाही बोलायचं असतंय हो ना हो विमानतळ देतो रेल्वे देतो अजून काय चंद्र आणून देतो जसं प्रेमात सांगते प्रियशीला लग्न असतो तुला चंद्र आणून देतो तसं यांनी सगळ्या म्हणायचं असतंय खरं म्हणजे मीटर बसवलं तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही आता जी अठराशे दोन हजार पाणीपट्टी भरताय ती निम्म्यावरती येईल सातशे आठशे रुपये सुद्धा तुम्हाला पाणीपट्टी मिळणार नाही कारण तुम्ही जेवढं पाणी वापरता तेवढंच पाणी या ठिकाणी लॉसेस मुळे जात आहे एमएससीबी हा एम एस बीच तसंच आहे कोणतरी चोऱ्या करते कोणतरी आखाडे टाकते कोणतरी अधिकारी संगणमत करून बोगस लाईट कोणाला दिली जाते आणि त्या सगळ्याचा लॉसेस पकडला हातून तो तुमच्या माझ्या मीटरवर टाकला जातो आणि तसं जे पाण्याचं आहे आज नाही मी पहिल्यापासून म्हणतो ही जे अठरा टाक्याचं नियोजन केलंय ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणजे माझी तर भूमिका अशी की घरामध्ये पिपामध्ये पाणी साठवूनच ठेवलं नाही पाहिजे नळाची तुटी चालू केली की घरात जर पाणी आलं तर कशाला साठवून ठेवतोय माणूस मिळत नाही म्हणून माणूस साठवून ठेवतो साठा करतो तर तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेव्हन चोवीस तास सात दिवस आठवड्यात नाही गळाला जर पाणी येत असेल तर कुणीच टाकीत पाणी साठवणार नाही बाधित पाणी घेऊन आंघोळ घेऊन जाईल किंवा टाकीत घेऊन वरण आंघोळ करेल किंवा पेयापुरतं पाणी तांब्यात ठेवेल पण दुर्दैवानं ती होत नाही याकरता आपण आता झोनिंग करतोय ते दोनिंगचं म्हणजे मी जर्मनीला गेलो दो होतो दोन हजार एक साली तिथे गेल्यानंतर मला थोडा नाद आहे म्हणून मी तिथली सिस्टीम बघितली पाण्याची पश्चिम जर्मनी मध्ये तर त्या ठिकाणी बघितल्यावर तिथे येणाऱ्या नळाला मीटर नाही आहे तुमच्या घरातनं जी सांड पाणी तुम्ही घाण करून बाहेर सोडता त्याला मीटर आहे चांगल्या पाण्याला मीटर नाही तुम्ही घरातन ना जी पाईप न घाण पाणी बाहेर सोडता म्हणजे तुम्ही किती देश घाण केला त्याच्यावर तुम्हाला टॅक्स आहे सरकार पाणी तुम्हाला शुद्ध देत आहे त्याच्यावर टॅक्स नाही त्याला मीटर नाही आपल्याकडे आपण एवढे सुदैव हिंदुस्थानामध्ये की शुद्ध पाणी करतो नगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करते फिल्ट्रेशनवरती ते शुद्ध केलेलं पाणी आम्ही आमच्या संडासात वापरतोय आणि ते घाण करून पुन्हा ड्रेनेजमध्ये सोडतोय जगामध्ये असं कुठंच नाही एवढा श्रीमंत देश आहे आपला शुद्ध पाणी आम्ही संडासला कपरे आणि भांडी धुवायला वापरतोय आणि तेच पाणी पण नदीत सोडतोय शुद्ध करायचंय नदीत न की परत पुढची नगरपालिका ते पाणी उचलते ते पाणी पुन्हा शुद्ध करतोय लोकांना देतोय ते पाणी परत नगरपालिकेचे नागरिक घाण करतायत पुन्हा नदीत सोडतायत म्हणजे ही पद्धत आपल्याकडची आहे जर तुमची जर असेल मागणी सचिन तर बघ इलेक्शनला अवघड अवघड का मीटर बस तो तर मतच देत नाही आमच्याकडं काय निळाशोवा बसवू नका आम्हाला मत देत नाही मोकळे चोवीस तास पाणी सुटलं पाहिजे गमतीचं वाट सोडूया आपण निश्चितपणे केलं पाहिजे भविष्य काळामध्ये आमच्या डोक्यात आहे ट्वेंटी फोर बाय सेव्हन या झोन झाल्यानंतर एक एक झोन आणि त्या ठिकाणी पाचशे ते सहाशे कुटुंब त्या टाकीवरती किंवा हजार कुटुंब त्या हजार घराला त्या पाण्याचं जो नियोजन अशा पद्धतीचं नियोजन आहे बघूया कसं किती कितपत त्यात यश येत आहे पण निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतो या भागातल्या लोकांची सोय बरेच दिवसाची मागणी या ठिकाणी होते अजून एक टाकी आता इथं काय त्याच इथली टाकी आता तर टाकी वापरायला काय अडचण आहे तुम्हाला टाकलेला आपण तो पाणी पुरवठा करतोय टाकळीसाठी आता आपण नवीन चोवीस कोटी रुपये दिले त्या गावाचं पूर्ण पाण्याची योजना त्यांच्या टाक्या सगळं वेगळं केलं पण पूर्वी त्यांना पाणी नव्हतं म्हणून नगरपालिकेनं टाकी बांधून त्यातून पाणी टाकळीच्या रहिवाशांना आम्ही देतोय आउट ऑफ वे जाऊन कुठेही नियमात नाही नगरपालिका ग्रामपंचायतीला पाणी देत नाही पण नागरिकांची सोय म्हणून आपण देतो ती तेनी, तेनी, तेनी दे तेनी। तेनी आता टाकी मोकळी होती त्यांनी मागणी लाभ करू दे तुम्हाला या भागातला एक झोन रेल्वेच्या स्टेशन कडेचा तो पण तुम्हाला त्या एक लाख लिटर टाकीवरती घेता येईल जेणेकरून दोन तीन झोन केले तर व्यवस्थित पाण्याचं नियोजन या भागातलं होईल त्याप्रमाणे आपण करावं एवढीच त्या निमित्ताने विनंती करतो डोली नगरसेवक आहेत तसेचं लक्षही चांगलं आहे अजूनही राहिलेली कामं आहेत रस्त्याची काही कामं राहिली त्याचे त्याच्याही नगरउत म्हणणं जिल्हा नगर उत्त्यान म्हणणं त्यालाही आपण आता पैसे देतोय तेव्हा पुढच्या एक दहा वर्षाचा जो पाण्याचा ड्रेनवेजचा रस्त्याचा विषय आहे तो या ठिकाणी आपण पूर्ण करत आणला माझी विनंती राहील की आता डांबरी रस्ता पण केलाय बऱ्याच ठिकाणी सात मीटरना रस्ता मिळाला नकाशेवरती नऊ मीटरचा रस्ता आहे लोकांची कंफाउंड आहे आहे ना मग नाही त्याचा वाईटपणा कोणी घ्यायचा घंटा कुणी बांधायचा हा हो प्रश्न आहे आणि दुर्दैवाला काय होतं अधिकारी येते दोन वर्ष त्यांना जायचं असते त्यांना काय कुणाला घेणं देणं पडलेलं नाही शेवटी गाव आपला आहे आपल्यालाच या गावाचं नियोजन करावं लागणार आहे मग त्याकरता चांगलंपणा वाईटपणा जरी आला तरी निर्णय घ्यावे लागतील आता तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं असेल तर हा डांबरी रस्ता नऊ मीटरचा झाला असता सचिन झालं असतं का नाही पण सात मीटरचा मला करावा लागला कारण सगळ्या लोकांचे कंपाऊंड पोड आहेत तर मग कंपाऊंड पाडा म्हणलं की मग वाईट होते जेवढं अस्तित्वात मिळतं तेवढं डांबरी करा म्हणलं दे सोडून काय करणार पण हे फॅक्ट आहे त्यामुळं आपला भाग आहे चांगल्या पद्धतीनं आपण डेव्हलप करू वृक्षारोपणाची एक चांगली योजना आपल्या शहरात चालू आहे त्याचाही फायदा इथे घ्यावा माझी सगळ्या इथल्या लोकांना विनंती राहील की आपण आपल्या बंगल्याच्या कडेनं जर आपण संमती दिली तर चांगल्या पद्धतीनं जवळजवळ बाराशे झाड आपण गेल्या वर्षभरामध्ये आपल्या शहरात लावलेली आहे शहराच्या सगळ्या मुख्य रस्त्यांना त्या ठिकाणी सोसायटीने जरी आपल्याला अशा ओपन स्पेस दिल्या जो चारशे ओपन स्पेस आपल्या शहरामध्ये आहेत ते डेव्हलप करायचं काम सुरू आहे आता एक चार उद्यान आहे तर उद्यानाची मागणी केली चार उद्यानासाठी दोन कोटी रुपये शासनाकडनं आपण आणतोय त्याच्यामध्ये निश्चितपणे जर तुम्ही एकरवर जागा असेल एक, एक एकर दहा हजार पाच हजारात काय उद्यान चांगलं होत नाही तेव्हा एकरभर पाऊन एकर जागा असेल सुचवावी तसं एक पत्र तुम्ही दोघं ठिकाणी जर नगरपालिकेला शिवरा द्या जे आपल्याला चार डेव्हलप करायचे चार प्लॉट सांगितलं एक मी या भागात करा एक नागालँडच्या परिसरात एक इसबाईमध्ये आणि एक मनिषा नगर असे चार ठिकाणी चार गार्डन करायचं नियोजन आता आपण हातात घेतोय त्यात तुम्ही सुचवलं तर इथलाही एक प्लॉट दिला तर तो आपण त्यामध्ये घेऊ किंवा जो पन्नास पन्नास लाख रुपये मी त्या उद्यानाकरता द्यायला त्यांना <coughs> सांगितले अधिकाऱ्यांना तेही आपल्या इथले ते उद्यान डेव्हलप होईल आणि तुमचे ओपोस्ट पे जे ज्या सोसायट्यांच्या असतील त्या जर तुम्ही ठरवलं म्हणजे तुम्ही ना आणि मिळून आपण करूया चांगली जर झाडं ऑक्सिजनची लावली तर त्या ठिकाणी एक चांगलं हिरवगार पंढरपूर आपल्याला निर्माण करायचं आहे त्या दृष्टीने नियोजन सुरू आहे आता पासष्ट सुद्धा काल हजार एक झाडं लावण्याचं जा प्रोग्राम झाला तळ्याच्या कडेनं सुद्धा आता आपण ऑक्सिजनची झाडं आणून त्या पाण्याच्या कडेनं लावण्याचं नियोजन आहे तळ्याचं सुद्धा डेव्हलपमेंटसाठी जवळजवळ साठ कोटी रुपयाचा एक प्रोजेक्ट आपण केंद्र सरकारला सादर केला आहे त्याच्या मनतळ्यामध्ये बोटिंग करणं किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत त्या वॉकिंग ट्रॅक आहे त्याच्या बाजूने एक सायकलचा ट्रॅक तयार करायचं नियोजन आम्ही डोळ्यासमोर आहे तो अशा पद्धतीने एक चांगलं जसं एखाद्या तुम्ही जर परदेशात गेला तो, तो आपला हा लेकला चिटकून असणारा भाग आहे आणि तुम्ही कुठल्याही देशात गेला तर एक लेक टाउन त्या ठिकाणी असते तळ्याकाठचं गाव मेन गाव असतं ते सोडून आणि त्याला लेक टाउन लेक सिटी असंच म्हटलं जातं तुम्ही तर दोन्ही नगरसेवक म्हणता की आपल्या सगळ्या भागाला तुम्ही लेक टाउन नाव द्या पुढच्या काळामध्ये मग लेक टाउन मध्ये लेकुली नगर असेल लेक टाउन मध्ये वृंदावन नगर असेल लेक टाउन मध्ये आनंद नगर असेल लेक टाउन मध्ये परदेशी नगर असेल जे काय तुमचे आठ उपनगर असतील हा सगळा एरिया पासून ते अगदी एमआय भायरावा पुतळ्यापर्यंतचा हा तळ्याच्या काठचं शहर म्हणून जर आपण एक डेव्हलप केलं तर अतिशय चांगलं पद्धतीचं काम या शहरामध्ये या निमित्तानं होईल ते आपण करूया एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपण सगळ्यांनी बोललो त्याबद्दल नगरसेवक त्यांच्या सहकार्यांना धन्यवाद देऊन थांबतो जय हिंद ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या